Audio Jungle.
अस्थिरतेच्या वातावरणात कोणत्याही समाजाची, प्रांताची व देशाची प्रगती होत नाही. आज जगभरात अस्थिरतेचे वातावरण वाढत आहे. लोकशाही प्रक्रियेतून निवडून आलेले लोक हुकूमशाही प्रवृत्तीने वागत आहेत. रशियाचे पुतीन, चीनचे जिनपिंग व अमेरिकेचे बायडेन आधुनिक काळातील हिटलरप्रमाणे वागत आहेत. भारतातही या हुकुमशाहीची प्रवृत्तीचा शिरकाव होत आहे. ही प्रवृत्ती संसदीय लोकशाहीला मारक आहे, असं प्रतिपादन पहिल्या विश्वबंधुता संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी व्यक्त केलंय. बंधुता लोकचळवळीच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त राष्ट्रीय बंधुता साहित्य परिषद, बंधुता प्रतिष्ठान, काषाय प्रकाशन, रयत शिक्षण संस्थेचे औंध येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, भोसरी येथील भगवान महावीर शिक्षण संस्थेचे प्रीतम प्रकाश महाविद्यालय आणि भारतीय जैन संघटनेचे वाघोली येथील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पहिल्या विश्वबंधुता साहित्य संमेलनाचे उद्घाटन डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या अध्यक्षतेखाली झाले. नवी पेठेतील SM Joshi सभागृहात झालेल्या संमेलनावेळी उद्घाटक रयत शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष चंद्रकांत दळवी, बंधुताचार्य प्रकाश रोकडे, स्वागताध्यक्ष कृष्णकुमार गोयल, ज्येष्ठ समाजवादी विचारवंत प्राध्यापक सुभाष वारे, डॉक्टर विजय तामाने, मधुश्री ओहाळ, प्राध्यापक चंद्रकांत वानखेडे, डॉक्टर अशोक कुमार पगारिया, डॉक्टर अरुण आंधळे आदी उपस्थित होते. मधुश्री ओहाळ लिखित सम्यक सत्यार्थी पुस्तकाचे नंदा कोकाटे लिखित पुकार बंधुतेची काव्यगीताचे प्रकाशन यावेळी झाले. वासंती मेरू, पूजा विश्वकर्मा, भाग्यश्री बगाड, राम तरटे, चंद्रशेखर महाजन, पल्लवी पतंगे, प्रकाश पाठक, गजानन गायकवाड, युवराज पाटील, सूरज दिघे, सीमा झुंजारराव यांना बंधुता शब्दक्रांती साहित्य पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आला. दुपारच्या सत्रात प्राध्यापक चंद्रकांत वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली अभिजात मराठी काव्य पंढरी हे कवी संमेलन झाले. डॉक्टर श्रीपाल सबनीस म्हणाले, समाजातील प्रत्येक माणूस हा बंधुतेने जोडलेला आहे. स्वातंत्र्य समतेसाठी कायदा करता येतो, मात्र बंधुतेचा कायदा करता येत नाही. ती प्रत्येकाच्या मनात रुजायला हवी. प्राध्यापक सुभाष वारे म्हणाले, स्वातंत्र्य व समता प्रत्यक्षात येण्यासाठी कायदे करता येतात, मात्र बंधुतेचा कोणताही कायदा नसून ती भावना अंतर्मनातून यावी लागते. चंद्रकांत दळवी म्हणाले, बंधुतेचा विचार घेऊन समाजात खोलवर त्याची जागृती करण्याचे काम रोकडे यांनी केले आहे. सामान्यातले हिरे शोधून त्यांना घडवण्याचे आणि बंधुतेच्या व्यासपीठावर आणण्याचे काम आजच्या काळात कठीण असल्याचं त्यांनी सांगितलं.
प्रकाश रोकडे यांचा ध्यास पर्व, ध्यासपीठ हे त्याच उतरून झालेलं आहे. त्यांना मरण्याचं समाधान जर पाहिजे म्हणून तर एका स्वार्थ मोठा आहे त्यांच्या डोक्यात. मेल्यानंतर माझ्या समाधीवर बंधुताचार्य लोकांनी लिहावं, बरोबर आहे, एवढा स्वार्थ आहे, बाकी काही नाही.
सर्वांच्या कल्याणामध्ये अशा प्रकारचा स्वार्थ जपणं ही अत्यंत महत्वाची. हा उदात्त स्वार्थ आहे, हा महान स्वार्थ आहे. या महान स्वार्थाचे आपण सर्व सहभागीदार व्हावा, इतिहासाचे आपण साक्षीदार व्हावे. आणि म्हणून आपल्याला प्रार्थना, मी मंचावरच्या सर्व प्रत्येक बंधुताचार्यासह, आमच्या दळवी साहेबांसह, सुभाष वारेंच्या विद्वत्तेसह, विचार त्यांच्या प्रामाणिकपणासह मी त्यांना विद्वत्तेला, त्यांच्या संबंध प्रामाणिकपणाला मी सलाम करतो, त्यांनी सलाम केला, मी अभिवादन करतो. आणि मुख्यतः तुम्हा सर्व इथे बसलेल्या विवेकवाद्यांना, बंधुताचा विचार स्वीकारणाऱ्या, पचवणाऱ्या कार्यकर्त्यांना मी विनम्र अभिवादन करून.